नागपूरमध्ये महाएल्गार मोर्चा विविध शेतकरी संघटनांनी आयोजित केला होता. या मोर्चानंतर मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली होती या शेतकरी नेत्यांसोबत आणि त्या संदर्भात सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभाग यांच्या मार्फत एक शासन निर्णय काढण्यात आला होता तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी, ज्या दिवशी राज्य सरकारची, मुख्यमंत्र्याची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची या शेतकरी नेत्यांसोबत बैठक झाली होती. त्यानंतर हा जी आर काढण्यात आला होता. आता या जी आरचं आपण सविस्तर विश्लेषण करण्याचा प्रयत्न करू. नेमकं या जी आरमध्ये होतं काय, आहे काय? तर ज्या प्रकारे हा जी आर काढण्यात आला होता त्या जी आरच्या उजव्या बाजूला लिहिलेलं आहे की राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्यात शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासनास शिफारसी करण्यासाठी एक समिती गठीत करण्याबाबत. अर्थात ज्या काही कर्जाच्या विळख्यामध्ये शेतकरी अडकतो त्यांची त्या विळख्यातून सोडवणूक होण्यासाठी त्याच्यात कशा प्रकारच्या उपाययोजना राज्य सरकारला करता येतील, अल्पकालीन की दीर्घकालीन, त्या संदर्भातली समिती गठीत करण्यासाठीही हा एक जी आर निघालेला आहे. हा जी आर निघालेला आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. या जी आरमध्ये एक प्रस्तावना आहे. त्या प्रस्तावनेनुसार महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी व महापूर यांच्यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते. या प्रस्तावनेमध्ये असं लिहिलेलं आहे, पर्यायानं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होते. त्यामुळे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत परतफेड करू शकत नाही. म्हणजे शेतकरी जो कर्ज घेतो त्याची त्याला दिलेल्या तारखेच्या आत तो परतफेड करू शकत नाही. असे शेतकरी थकबाकीदार झाल्यामुळे त्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. म्हणजे जे शेतकरी एकदा घेतलेलं कर्ज त्यांचं भरत नाहीत या कारणांमुळं गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी, तर अशा लोकांचं या प्रस्तावनेमध्ये उल्लेख केलेला आहे. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी, म्हणजे या सर्व कारणांमुळे शेतकऱ्यावर जो बोजा तयार होतो, यापूर्वी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, ज्या योजना राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करण्यासाठी राबवलेल्या आहे या अगोदरच्या, त्याचा यामध्ये उल्लेख आहे. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना दोन हजार एकोणीस जाहीर करून शेतकऱ्यांना वेळोवेळी भरीव मदत केली. म्हणजे शेतकऱ्यांना जी काही कर्जमुक्तीच्या योजना होत्या त्याचा या जी आरमध्ये उल्लेख आहे. राज्यातील शेतकरी कर्जमाफीनंतरही वारंवार थकीत कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मी शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ही जी शेतकऱ्याची या ट्रॅपमध्ये ते अडकत आहेत कर्जाच्या, त्याची सोडवणूक व्हावी यासाठी काही उपाययोजना करण्यात येणार आहेत. या दृष्टीने शासनास अभ्यासपूर्ण शिफारसी सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार. प्रवीण परदेशी कोण आहेत? तर मुख्यमंत्र्याचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र, म्हणजे एक संघटना आहे, एक संस्था आहे, त्याचे ते अध्यक्षसुद्धा, मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा आहे. यांच्या अध्यक्षतेखाली उच्च अधिकार समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे सरकारनं अगोदरच हे विचारात घेतलेलं होतं की अशी एक समिती आपण तयार करावी. त्यामध्ये प्रस्तावना आपण आता वाचलेली आहे. त्यानंतर आला आहे शासन निर्णय. शेतकरी क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत अभ्यासपूर्ण शिफारसी शासनास सादर करण्यासाठी श्री प्रवीण परदेशी माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मित्र यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे उच्च अधिकार समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजे प्रवीण परदेशी हे या समितीचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर याचे जे सदस्य आहेत, राज्याचे अपर मुख्य सचिव महसूलचे याचे सदस्य आहेत, राज्याचे अपर मुख्य सचिव वित्त याचे सदस्य आहेत, राज्याचे अपर मुख्य सचिव कृषी हे याचे सदस्य आहेत, प्रधान सचिव सहकार व पणन जे मंत्रालय आहे त्याचे ते सदस्य आहेत, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मर्यादित मुंबई याचेही अध्यक्ष याचे सदस्य आहेत, अध्यक्ष व कार्यकारी संचालक बँक ऑफ महाराष्ट्र यांची नियुक्ती केलेला प्रतिनिधी म्हणजे अध्यक्ष किंवा मग कार्यकारी संचालक यांच्यामार्फत बँक ऑफ महाराष्ट्र यांनी जो कोणी प्रतिनिधी या कमिटीमध्ये पाठवेल तो याचा सदस्य असेल. संचालक माहिती व तंत्रज्ञान याचे जे डायरेक्टर आहेत माहिती व तंत्रज्ञान विभागाचे ते सुद्धा याचे सदस्य राहतील. सोबतच सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था पुणे हे सुद्धा याचे सदस्य सचिव म्हणून राहतात. समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडून त्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी तसेच त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आपत्कालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याच्या दृष्टीने अभ्यास करून त्याबाबतचा अहवाल शासनास सहा महिन्यात, म्हणजे ही जी समिती तयार केलेली आहे या समितीने ह्या उपाययोजना कराव्यात, त्या अहवालामध्ये टाकाव्यात आणि तो अहवाल सहा महिन्याच्या मुख्यमंत्र्याकडे सुपूर्द करावा. सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार अन्य विभागाच्या अधिकाऱ्यांना, तज्ज्ञ व्यक्तींना बैठकीस निमंत्रित करण्याची समितीच्या अध्यक्ष यांना मुभा राहील. म्हणजे प्रवीण परदेशी यांना पूर्ण सूट आहे की ते कोणत्याही विभागाच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांना त्या बैठकीस निमंत्रित करू शकतात. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचा हा जो काही शासन निर्णय निघालेला आहे हा Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. परंतु यामध्ये ज्या प्रकारे तारीख सांगितली जाते तीस जून दोन हजार सव्वीसच्या अगोदर कर्जमाफी होईल असा कुठलाही उल्लेख या जी आरमध्ये अजूनपर्यंत आलेला नाही आहे. त्यामुळं हा फक्त समिती गठीत करण्याचा जी आर निघालेला आहे. तुम्हाला काय वाटतं की हा जी आर कसा असायला हवा होता? यामध्ये तारीखचा उल्लेख व्हायला हवा होता.
कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.